सुखी संसाराचं स्वप्न बघणाऱ्या नववधूचं लग्न झालं आणि दुसऱ्याच दिवशी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं निधन झालं होतं. या घटनेतून संपूर्ण माळशिरस तालुका हळहळला होता. मुलीच्या या धक्क्यातून अजून तिचं कुटुंब देखील सावरलं नव्हतं. तिच्या दहाव्याचा विधी होताच वडिलांचा जागीच मृत्यू झालाय. माढा तालुक्यातील खोटी गावच्या जानकीचं लग्न 13 मे रोजी माळशिरस तालुक्यातील बाबुळगावच्या समीर पराडे या तरुणासोबत झालं होतं. हे लग्न निरा नरसिंगपूर येथे पार पडलं. मात्र लग्नातील धावपळीमुळं अशानं जानकीची तब्येत खालावली होती. लग्नानंतर जानकी ही सासरी घरी आली. माप ओलांडलं आणि अचानक तिच्या छातीत दुखू लागलं. तिला उपचारासाठी लगेचच अकलूज येथील खाजगी रुग्णालयात घेऊन येत असताना हृदयविकाराचा तीव्र धक्का आला आणि तिची जागीच प्राणज्योत मावळली. या घटनेनं संपूर्ण माळशिरस व माढा तालुका हळहळला होता. या घटनेला 10 दिवस पूर्ण झाल्यात. काल तिच्या दहाव्याचा विधी होता. संपूर्ण कुटुंब दुःखात असताना जानकीच्या काही आठवणी तिचे वडील बाळासाहेब यांना गहिवरून आले आणि अचानक काळाने त्यांना देखील काल गाठलं. मुलीच्या आठवणीत वडिलांचा मृत्यू झाल्याची घटना या ठिकाणी घडली. त्यामुळे संपूर्ण खोटी गावात शोककळा पसरली. ही मन सुन्न करणारी घटना सोलापूर जिल्ह्यात घडली.